Hello friends, welcome to my YouTube channel. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी खूप खूप चांगली अपॉर्च्युनिटी घेऊन आलेलो आहे. जर तुम्ही 10वी पास असाल, जर तुम्ही 10वी पास असाल तर तुम्हाला बँकेत जॉब करण्याची संधी मिळणार आहे. हो, बँकेत जॉब करण्याची संधी मिळणार आहे. कारण तुम्हाला माहिती असेल, बँकेत जर जॉब करायचा झाला तर मिनिमम क्वालिफिकेशन ग्रॅज्युएशन लागतं, ग्रॅज्युएशन. पण अशी एक जागा निघालेली आहे, जर तुम्हाला बँकेत जॉब करायचा असेल तर 10वी पास पण क्वालिफिकेशन खूप झालं. म्हणजे 10वी पास जर तुम्ही असाल तर तुम्ही बँकेत जॉब करू शकता. तुम्हाला माहिती असेल, सध्या बेरोजगारी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि या बेरोजगारीवर तेवढे जॉब पण निघत असतात, पण आपल्याकडे तेवढं आपलं क्वालिफिकेशन किंवा आपण स्पर्धेत तेवढं टिकत नाही, आपण कुठेतरी कमी पडतोय, म्हणून आपल्याला जॉब मिळत नाही. पण जॉब खूप निघत असतात. ठीक आहे, आता तुम्हाला मी ज्या विषयावर मी बोलणार आहे तो म्हणजे बँकेत जे जॉब निघालेले आहेत त्याच्याबद्दल तुम्हाला मी सविस्तर माहिती सांगणार आहे. म्हणजे कोणत्या बँकेत जॉब निघालेला आहे, कुठे कुठे किती जागा आहेत, ओके, एकूण जागा किती आहेत, त्यानंतर त्यासाठी शैक्षणिक क्वालिफिकेशन काय पाहिजे, फी काय आहे, वयाची मर्यादा किती आहे आणि त्याची निवड प्रक्रिया कशा प्रकारे होणार आहे. निवड प्रक्रिया खूप महत्त्वाची आहे. ओके, निवड प्रक्रिया कशा प्रकारे होणार आहे, ऑनलाईन फॉर्म भरण्याची शेवटची तारीख किती आहे, परीक्षा कशी होईल, किती टप्प्यात होईल, याच्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे जरा पण व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की तुमच्या फायद्याचा व्हिडिओ आहे, लक्षात घ्या. ओके, जर तुम्ही बँकेत जॉब लागाल तर तुमच्यासाठी खूप चांगली संधी पुढे भविष्यात मोठी संधी निर्माण होईल. ओके, त्यासाठी चला तर आपण सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण बघूया ह्या ज्या जागा निघाल्या आहेत ते कोणत्या बँकेत आहेत. ओके, लक्षात ठेवायचं, Central Bank of India. Central Bank of India तुम्हाला नाव ऐकून माहिती असेल. थोडंसं खेडेगावात त्यांच्या ब्रँचेस नाही आहेत, पण मुंबईसारख्या शहरामध्ये, मुंबई, ठाणे असेल, नवी मुंबई असेल, पुणे असेल, नागपूर आहे, ऑल इंडियामध्ये त्यांच्या ब्रँचेस आहेत. ते जास्तीत जास्त ब्रँचेस त्यांच्या मुंबईमध्येच आहेत, लक्षात ठेवा. ओके, त्यामुळे तुम्हाला चांगल्या बँकेत जॉब करण्याची संधी मिळते. ठीक आहे, आज 10वी पास क्वालिफिकेशन म्हणजे कोणता जॉब असेल, तुम्ही सरासरी गेस केलं असेल तुम्ही काय जॉब असेल तो. ओके, जर तुमचं क्वालिफिकेशन 10वी पास असेल तर जी पोस्ट आहे ना, आता मी पोस्ट सांगतोय, पोस्ट ऐकून तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका. ओके, त्याच्या पुढे फायदे पण तुम्हाला सांगणार आहे, लक्षात ठेवायचं. कधी पण आपण सुरुवातीना छोट्यापासून करतो, लक्षात ठेवायचं, लहानापासून आपण सुरुवात करायची असते. जर तुम्ही कॉलेज करत असाल, 18 वर्ष वयाचे पूर्ण असतील तर तुम्ही नक्की ते अप्लाय करा. भविष्यात तुम्ही पुढची परीक्षा देऊन तुम्ही वरच्या पोस्ट तुम्ही मिळवू शकता. ओके, चला आपण सुरुवात करूया. बँकेचं नाव आहे सेंट्रल बँक ऑफ इंडिया. कोणती बँक आहे सांगा? Central Bank of India. Central Bank of इंडियामध्ये जागा निघालेल्या आहेत. आता या जागा कोणत्या पोस्टसाठी आहेत, कोणत्या पोस्टसाठी आहेत सांगा तर काय सांगा, तुम्हाला सफाई कर्मचारी आणि सब स्टाफ. आता सफाई कर्मचारी म्हटल्यानंतर बँकेत काय 8 तास किंवा 10 तास जी काय ड्युटी असेल तेवढा वेळ तुम्हाला साफसफाई करत बसायचं नाही, हे लक्षात घ्यावा. सफाई कर्मचारी सरासरी बँकेचा एरिया किती असतो तुम्हाला माहिती असेल. थोडा वेळ पहिला सकाळी अर्धा एक तास सफाई होते. ओके, नंतर सब स्टाफ म्हणून तुम्हाला काम करायचं. सब स्टाफ म्हणजे ऑफिसमध्ये स्टाफ म्हणून इकडचे फायलिंग इकडे तिकडे काय असेल ते तसं तुम्हाला काम करायचं आहे, लक्षात ठेवा. म्हणजे सब स्टाफ आणि सफाई कर्मचारी अशा ह्या एकूण टोटली जागा आहेत, लक्षात ठेवा. आज जर तुम्ही सब स्टाफची तुम्ही जर पोस्ट मिळवली, भविष्यात तुमचं जसं क्वालिफिकेशन वाढेल, समजा तुमची 12वी झाली, ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर तुम्हाला भविष्यात मोठ्या मोठ्या संधी पण तुम्हाला तिथे बँकेत उपलब्ध होऊ शकतात. त्यामुळे सब स्टाफ आहे म्हणून आधीच बाहेर पडू नका. ओके, नक्की विचार करा, कारण हा पण जॉब सध्याच्या कंडिशनला मिळत नाही, लक्षात ठेवायचं. कोणताही जॉब मिळवणं आजच्या कंडिशनला खूप अवघड गोष्ट आहे. ओके, त्यामुळे सब स्टाफ जरी असला तरी पण तुमचं क्वालिफिकेशन 10वी असेल, वय मर्यादित जर तुम्ही पात्रतेमध्ये बसत असाल तर नक्की तुम्ही अप्लाय करा. ओके, हे माझं तरी सजेशन आहे, लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर बघूया आपण, तुम्हाला सुरुवातीला सांगितलं शैक्षणिक क्वालिफिकेशन मिनिमम 10वी पास पाहिजे. 10वी पास असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. ओके, जेवढं मी बोलतोय ना क्रायटेरियावर सगळं तुम्हाला मी खाली नोटमध्ये पण देत आहे, लक्षात ठेवायचं. वाटल्यास तुम्ही नोट्स करून घेऊ शकता. ओके, नंतर वयाची मर्यादा किती असली पाहिजे? वयाची मर्यादा खूप महत्त्वाची लक्षात ठेवायचं. कमीत कमी जर ओपन कॅटेगरीचा विद्यार्थी असेल, ओपन मी तुम्हाला समजलं जनरल कॅटेगरी, आणि जर OBC असेल, ओपन आणि OBC, OBCला अजून सूट आहे पण लक्षात ठेवा, ओपन आणि OBCला कमीत कमी वयाची 18 ते 26 वर्ष, म्हणजे ओपनला पकडा, ओपनला कमीत कमी 18 आणि जास्तीत जास्त 26 वर्ष वयाची पूर्ण असली पाहिजे. ओके, जर तुम्ही SC category असेल, ST category असेल, SC आणि ST वाल्यांसाठी एक्स्ट्रा 5 वर्ष भेटतात, म्हणजे 18 ते 26 ओपनसाठी आहे. SC STसाठी 18 ते किती जर सांगा 26 आणि 5 31 वर्षापर्यंत. म्हणजे SC आणि ST कॅटेगरीचा जर विद्यार्थी असेल तर कमीत कमी 18 जास्तीत जास्त 31 वर्षापर्यंत अप्लाय करू शकतो. ठीक आहे, जर OBC कॅटेगरीचा विद्यार्थी असेल तर परत 3 वर्ष त्याला एक्स्ट्रा मिळतात, म्हणजे कमीत कमी 18 जास्तीत जास्त 29 वर्षापर्यंत OBC कॅटेगरीचा विद्यार्थी काय सांगा अप्लाय करू शकतो. ही झाली वयाची मर्यादा, तुम्हाला समजली असेलच. त्यानंतर फीज बघूया. फी जी आहे ना, फी ही ओपन आणि OBC वाल्यांसाठी एकूण मला वाटतं 850 रुपये फी आहे. एकूण फी 850 OBC आणि ओपनवाल्यांसाठी. ठीक आहे, यात पण काही विद्यार्थ्यांना सूट आहे, ती पुढे तुम्हाला सांगतो मी. मात्र OBC आणि ओपनसाठी 850 फी फिक्स आहे. ठीक आहे, त्यात बाद समजा SC कॅटेगरीचे विद्यार्थी असतील, SC आहे, ST आहे, एक्स सर्व्हिसमॅन आहे, PWD आहे, ओके, PWBD, त्यानंतर महिला असतील, महिलांसाठी म्हणजे महिला कोणत्याही कॅटेगरीचे असू देत, OBC असू देत किंवा ओपन असू देत, महिलांसाठी फी 175 रुपये आहे. ओके, महिलांसाठी किती सांगा 175. आणि फक्त ओपन आणि OBC जर पुरुष असतील त्यांनाच फक्त 850 रुपये फी आहे.
ओके, फीचा पॉईंट क्लिअर झाला. एकूण जागा किती आहेत सांगा? एकूण जागा 484 जागा आहेत. किती? 484 जागा आहेत. आता 484 जागा आहे ऑल इंडियासाठी आहेत. पूर्ण भारतामध्ये 484 जागा आहेत आणि फक्त आपल्या महाराष्ट्रासाठी 118 जागा आहेत. 484मधल्या 118 जागा फक्त महाराष्ट्रासाठी आहेत. ओके, म्हणजे तुम्ही महाराष्ट्रात जास्तीत जास्त जॉब हे मुंबईमध्ये आहेत, लक्षात ठेवायचं. बाकीच्या नागपूर, पुणे साईडला कमी आहेत. म्हणजे मुंबईमध्ये तुम्हाला इथे जॉब करण्याची संधी तुम्हाला चांगली मिळू शकते. ओके, त्यानंतर बघा, तुम्हाला फॉर्म भरण्याची शेवटची तारीख कधी आहे सांगा? 27 जून. 27 जून 2024पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. तुमची परीक्षा आहे जुलै ते ऑगस्टच्या दरम्यान होईल. जुलै ऑगस्टला परीक्षा होईल. यासाठी एक्झामच्या त्यांच्याकडून फ्री ट्रेनिंग पण असतं. तसं तुम्ही फॉर्म भरताना जर तुम्ही अप्लाय करता, फ्री ट्रेनिंग पण तुम्हाला त्यांच्याकडून मिळतं, फ्रीमध्ये मिळतं, लक्षात घ्या. त्यासाठी वेगळे पैसे भरायची गरज नसते. ओके, अत्यंत महत्त्वाची गोष्ट ही जी एक्झाम होणार एक्झाम ती कोणत्या भाषेमध्ये होणार सांगा. तुम्ही भाषा तुम्हाला निवडायची आहे तर इंग्लिश आहे, हिंदी आहे, महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी मराठी भाषा सुद्धा आहे, लक्षात ठेवायचं. मराठी भाषेमध्ये तुमचा पेपर येऊ शकतो. अदरवाईज कोकणी भाषा पण आहे. कोकणी भाषा म्हणजे सिंधुदुर्ग किंवा गोवा साईडचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी कोकणी भाषा निवडू शकता, कारण महाराष्ट्र रिजनमध्ये गोवा पण येतं, म्हणून त्यांनी कोकणी भाषा पण ठेवलेली आहे. कोकणी भाषा तुम्हाला जमत असेल तर कोकणी भाषा निवडा, अदरवाईज मराठी भाषा निवडा. ज्यांना इंग्लिश जमतं, इंग्लिश मीडियमचे, त्यांनी इंग्लिश भाषा निवडा. ओके, तुम्ही भाषा फॉर्म भरताना आपलं निवडायची आहे तुम्हाला एक्झामला कोणती भाषा आहे. एक्झाम सेंटर कोणते आहेत आपल्याकडे ते आधी बघूया, मग आपण निवड प्रक्रियेकडे वळूया. एक्झाम सेंटर महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये आहे, नवी मुंबई आहे आणि ठाण्यामध्ये पण आहे. मुंबई, नवी मुंबई आहे, ठाणे आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, पुणे आहे आणि नागपूर. एवढे एक्झाम सेंटर आहेत महाराष्ट्रामध्ये. तुम्ही एक्झाम सेंटर तुम्हाला पाहिजे तुम्ही निवडू शकता फॉर्म भरताना. ओके, त्यानंतर लक्षात ठेवायचं, तुमची जी एक्झाम होणार आहे ना, एक्झाम ही दोन स्टेजमध्ये होणार आहे. पहिली स्टेज अत्यंत महत्त्वाची आहे, दुसरी स्टेज एकदम सोपी आहे. ओके, पहिली स्टेज तुमची एक्झाम होणार आहे ती ऑब्जेक्टिव्ह टाईप प्रश्न असेल. ऑब्जेक्टिव्ह टाईप तुम्हाला माहिती असेल, तुम्ही 10वी झाला असेल, तुम्ही सरासरी 5वी स्कॉलरशिप किंवा 8वी स्कॉलरशिप जर दिलेली असेल, ऑब्जेक्टिव्ह म्हणजे तुम्हाला ABCD चार पर्याय असतात, त्यात एक पर्याय तुम्हाला निवडायचा असतो. ऑब्जेक्टिव्ह टाईप एक्झाम होणार आहे. ओके, एक्झाम ही पहिली जी प्री एक्झाम होणार ती 70 गुणांची, 70 प्रश्न असणार आहे, 70 गुणांची एक्झाम होणार आहे. वेळ असेल 90 मिनिटे म्हणजे 1.5 तास. 70 मार्क्सची पेपर असणार आहे, 70 प्रश्न असणार आहे, वेळ असणार आहे 1.5 तास, वेळ असणार आहे 90 मिनिटे म्हणजे 1.5 तास झाले. आता यात विषय कोणते कोणते आहेत? त्यात पहिला आहे इंग्लिश विषय. इंग्लिश विषयाचे तर फक्त 10 प्रश्न असणार आहेत, फक्त 10 प्रश्न. आणि 10वीच्या बेसला सरासरी 8वीपर्यंत इंग्लिश ग्रामर असणार आहे. इंग्लिश ग्रामर आर्टिकल्स असतील, प्रीपोजिशन्स असतील, सरासरी बेसिक, एकदम बेसिक असणार, लक्षात ठेवायचं. त्यात काहीच अवघड नसणार आहे. 10 मार्क्स इंग्लिशमध्ये तुम्ही थोडासा अभ्यास करा तर तुम्ही मिळवू शकता.
ऑप्शन असणार आहेत, ऑब्जेक्टिव्ह टाईप आहे, लक्षात ठेवायचं. नंतर आहे सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञान तुम्हाला 20 मार्क्सला 20 प्रश्न असणार आहे. ओके, 20 मार्क्सला 20 प्रश्न सामान्य ज्ञानचे. त्यात हिस्ट्री आलं, जिओ म्हणजे इतिहास आलं, भूगोल आलं, तुमचं विज्ञान आलं, याच्यावरती बेसिक प्रश्न सातवी, पाचवी, सहावी, सातवी, आठवीचाच अभ्यास तुम्हाला करायचा आहे. 20 प्रश्न असणार आहेत, 20 गुण असणार आहे. गणित आहे, अंकगणित एकदम सोपं गणित असणार आहे, म्हणजे पाचवी, सहावी, सातवी, आठवीपर्यंतचं गणित. त्यात संख्यांची बेरीज आली, वजाबाकी आली, लसावी मसावी आला, लसावी मसावी, सिम्पल इंटरेस्ट म्हणजे सरळ व्याज आलं, कंपाऊंड इंटरेस्ट आलं, चक्रवाढ व्याज आहे. हे जे बेसिक टॉपिक आहेत ना, तेच फक्त तुम्हाला करायचे आहेत. ओके, एकदम साधं गणित असणार आहे. गणित पण तुम्ही सहज आणि सहज सोडवू शकता. ठीक आहे. आणि चौथा विषय आहे तो म्हणजे बुद्धिमत्ता. बुद्धिमत्ता पण एकदम सोपा आहे. इंग्रजी अल्फाबेट असेल किंवा नंबर सिरीज असेल, ओके, पुढच्या संख्या वगैरे काढा. अल्फाबेटवरचे प्रश्न पण एकदम सोपे सोपे प्रश्न असणार आहेत, लक्षात ठेवा. जास्तीत जास्त अल्फाबेटवर प्रश्न असतील किंवा दिशा ओळखा, नातेसंबंध असतील, यांच्यावरती सोपे सोपे प्रश्न असणार आहेत. ओके, तुम्हाला सहज सुटतील असे. टोटल 70 मार्क्स झाले बा, म्हणजे इंग्लिश 10, सामान्य ज्ञान 20, गणित 20, बुद्धिमत्ता 20, टोटल 70 प्रश्न, 70 गुण. वेळ असेल तुम्हाला किती सांगा, 90 मिनिटांचा वेळ असणार आहे. 90 म्हणजे मिनिटं म्हणजे किती झालं? 1.5 तास वेळ झाले. ओके, याच्यामध्ये तुमचं मेरिट लागेल. ही परीक्षा झाल्यानंतर मेरिट लागणार आहे. एकाच 4 विद्यार्थी तुम्हाला पुढच्या LLTसाठी निवडणार. पुढची स्टेज आहे ती LLT, पण LLTची निवड कशी होणार? एकाच 4 विद्यार्थी, म्हणजे 484 जागा आहेत ना, 484 गुणिले 4 करा तेवढे, म्हणजे सरासरी 2-1 हजार विद्यार्थी पकडे कॅटेगरी वाईज मेरिट लागते. म्हणजे एकूण जेवढे फॉर्म येतील तर ते सरासरी 2-1 हजार विद्यार्थी तुमच्या पुढच्या स्टेजला निवडणार आहेत. त्यांना निवडायचे 484 विद्यार्थी निवडायचे आहेत, पण 2-1 हजार विद्यार्थी LLTसाठी निवडणार आहेत, लक्षात ठेवायचं. त्या 2000मध्ये तरी पहिल्या तुमच्या 2000मध्ये तुमचं नाव लागलं पाहिजे, अशी तुम्हाला एक्झामची, प्री एक्झामची तुम्हाला तयारी करायची आहे. ओके, आणि प्री एक्झाम हे जुलै ते ऑगस्टच्या दरम्यान होणार आहे. ऑगस्ट पकडा तुम्ही, ऑगस्टमध्ये होईल. अजून जेव्हा तुमच्याकडे 2 ते 2.5 महिने वेळ आहे, आतापासून अभ्यासाला लागा, फॉर्म भरा आणि सहज तयारी होऊ शकते. पेपर सोपा असणार आहे. ओके, त्यानंतर पुढची जी सेकंड जी स्टेज आहे ना, ती LLT म्हणजे लोकल लँग्वेज टेस्ट. तुम्ही जी भाषा निवडणार ना, तुम्ही मराठी निवडा, इंग्रजी निवडा, हिंदी निवडा किंवा कोकणी निवडा, तुम्ही जी काय भाषा निवडाल त्या भाषेची तुमच्या टेस्ट होणार आहे. त्यासाठी तुम्हाला अर्धा तास वेळ असतो. आता भाषेची टेस्ट म्हणजे कशी होईल, काय होईल, त्यांनी काय ते सांगितलेलं नाही आहे. तुम्हाला जर का माहिती असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या माहितीनुसार भाषेची टेस्ट काय होईल सांगा. एका तुम्हाला ते बोलायला सांगतील एखाद्या विषयावरती, किंवा तुम्ही कसं बोलता ते बघतील. तुम्हाला एखादा पॅरेग्राफ देतील, ते लिहून काढा म्हणून तुम्हाला सांगतील. पण तुमचं लिखाण कसं आहे ते बघतील. तुम्हाला लिहायला सांगतील काहीतरी गोष्ट तुम्हाला लिहायला सांगतील, ते तुम्हाला लिहिता आलं पाहिजे मराठीमध्ये. मराठी असेल तर मराठीमध्ये, मराठी तुम्ही कसं बोलता ते बघतील तुम्हाला. ही 30 मार्क्सची टेस्ट आहे. इथे जास्तीत जास्त तयारी तुम्ही नंतर करू शकता. पहिल्यांदा प्रीची तयारी करा. ओके, मग फ्रीचे 70 गुण आणि LLTचे 30 गुण, टोटल 100 मार्क्स एकत्र करून 100 मार्क्स एकत्र करणार आणि तुमचा मेरिट लागेल. त्यातले तुम्हाला 484 विद्यार्थी निवडणार आहेत. ओके, तुमची निवड त्यामध्ये झाली पाहिजे, तर तुम्हाला कशी तयारी करायची ती बघा. ओके, आणि सर्वांनी चांगल्या प्रकारे तयारी करा. ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे, तारीख आहे 27 जून, शेवटची तारीख आहे. तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायला कुठे अडचण असेल तर मला डायरेक्टली तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. तुम्हाला घर बसल्या मी तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरून देईन, घर बसल्या भरून मिळेल, तुम्हाला कुठे बाहेर जायची गरज नाही. ओके, तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरून मिळेल. ओके, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे सबस्क्राईब, तुमच्या मित्रांना सबस्क्राईब करा, जेणेकरून या भरतीविषयी संपूर्ण मार्गदर्शन तुमच्या मित्रांना देखील मिळेल, मित्र देखील तुमचा फॉर्म भरेल, त्याला पण त्या संधीचा फायदा घेता येईल. ओके, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Thank you.